आपण पाहत आहात Sangharsh yaan न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल.
चिपरी ग्रामपंचायतीच्या वतीने श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांची पालखी मिरवणूक व दिंडी सोहळा संपन्न. टाळ मृदंगाने परिसर दुमदुमला. श्री संत ज्ञानेश्वर महाराज सप्तशतकोत्तर सुवर्ण जयंती महोत्सव 750 राज्यभर साजरा करण्याबाबत महाराष्ट्र शासन, ग्रामविकास व पंचायत राज विभाग, मुंबई यांच्याकडील शासन परिपत्रकानुसार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यंदाच्या वर्षी संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज यांचे सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सवी जयंती वर्ष म्हणून साजरे करण्याचे निदर्शने दिले आहेत. त्यानुसार गोकुळ अष्टमी दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी महाराष्ट्रातील प्रत्येक गाव, नगर, शहर, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत इत्यादी कार्यालयामध्ये प्रतिमा किंवा मूर्तींची पालखीतून मिरवणूक काढून हा उत्सव साजरा करावयाचा आहे. त्याच अनुषंगाने चिपरी ग्रामपंचायतीने देखील गावातील विठ्ठल मंदिरातून ग्रामपंचायत कार्यालयापर्यंत पालखी सोहळा व दिंडीचे आयोजन केले होते. यावेळी चिपरी गावच्या सरपंच सौ दीपिका परीट यांच्या हस्ते ग्रामपंचायत कार्यालयासमोर पालखीचे पूजन करून श्रीफळ वाढवण्यात आले. यावेळी परिसर टाळ व मृदुंगाच्या गजराच्या आवाजाने, अभंगाच्या साथीने परिसर दुमदुमून गेला होता. यावेळी उपस्थित उपसरपंच सौ बबिता पांडव, सदस्य अमृता गावडे, सदस्य विश्वजित कांबळे, नितीन परीट, सुनील कांबळे, मोहन पांडव, अमृता कांबळे तसेच ग्रामविकास अधिकारी रावसाहेब कोळी, ग्रामपंचायत कर्मचारी नंदकुमार कांबळे, सज्जन कांबळे, जावेद मुल्ला, रावसाहेब कांबळे, रुपेश कांबळे तसेच आशा सेविका, अंगणवाडी सेविका, मदतनीस उपस्थित होत्या.
Sangharsh yaan न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.